च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा प्रसीद परमेश्वर. श्रीवेदपुरुषाय अर्पणमस्तु.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, ओम नमः पार्वती
जय श्रीराम.
हर हर महादेव हर.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
जय श्रीराम.
हॅलो, पाठीमागच्यांना पुन्हा एकदा सूचना आहे का पुढे येऊन बसून घ्यावं. जेवढे पण पाठीमागं उभे आहेत त्यांनी पुढे येऊन बसून घ्यावं. इकडच्यांनी
जय हो, जय हो. अधर्म का प्राणियों में विश्व का गो हत्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
नाश हो, कल्याण हो,
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय. या ठिकाणी आदरणीय गुरुजी यांचा सन्मान सर्व आखाड्यांचे प्रमुख महंत करीत आहेत. या सन्मान सोहळ्यानंतर गुरुजींच्या व्याख्यानाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी आपल्या सर्व धारकऱ्यांना गुरुजींनी जी शिकवण दिलेली आहे की देव, देश, धर्म आणि राष्ट्र यासाठी आपण आपल्या प्राणाची बाजी लावायला तयार आहोत. आज खरं तर या ठिकाणी भक्ती आणि शक्तीचा अलौकिक संगम आपण आपल्या डोळ्यांनी बघत आहोत. भक्त परिवारातील ज्या ज्या वरती गंडांतरील संकट येईल त्या त्या वेळेस हे धारकरी आपल्या जीवाची बाजू लावून देव, देश, धर्म, राष्ट्र आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असतील. श्री शिवाजी, श्री संभाजी रक्तगटाची तरुण पिढी निर्माण व्हावी. आणि सर्व विभागातील धारकऱ्यांना सूचना आहे की हा कार्यक्रम गुरुजींचं व्याख्यान झाल्यानंतर या ठिकाणी सर्व विभागातील धारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर इतर तालुक्यातून आलेल्या धारकऱ्यांनी बिना जेवता कृपया कोणी जायचं नाहीये.
सोडायचे. बाबा नमस्कार करतो इथूनच आम्ही तुम्हाला.
या ठिकाणी उपस्थित सर्व हिंदुत्व निष्ठांना मी एक विनंती करू इच्छितो की आजच श्री दत्तदास महाराजांनी आपल्याला एक विनंती केली होती की ज्यावेळेस या सर्व आखाड्यातील सर्व संत महंतांचा सन्मान सत्कार सोहळा सुरू होईल त्यावेळेस आपण सर्वांनी डीजेचा आवाज फिका पडेल यापेक्षा जोरात आवाजात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.